बिगर ॲडव्हान्सचे करार केले आणि सभासदांमध्ये कामगारांमध्ये उत्साह संचार. काय बोलावं सांगा, आपण भितडा धडक केला का त्यांचं आपण काय समज, म्हणजे तुम्ही तुमचा नाकर्तेपणा सांगताय. ही सभासद तुमच्या वडिलांनी कमवलेला आहे, हे ट्रॅक्टर मालक तुमच्या वडिलांनी कमवलेला आहे, आणि तुम्ही काय सांगताय, तुम्ही बाजूला व्हायला लागला आणि बोत्रे यायला लागले, लोक किती खुश आहेत, लोक खुशच आहेत, पण ते काय आहेत त्याचं आत्मचिंतन खरं त्यांनी करायला पाहिजे की आज हा
अनुभव कोणाला चांगला आहे? अनुभव कोणाला जास्त आहे?
आता बोत्रे साहेबांचा अनुभव जास्त आहे म्हणते ती. बोत्रे साहेब 3, 4, 5 वर्ष झाले धंद्यात आले. हे साहेब बोत्रे साहेब अजून चड्डीत असतील तेव्हा कल्याणराव काळेला चेअरमन केलंय आमच्या वडिलांनी सगळ्या सहकार्यांनी.
टायटल काढलं, टायटल काढलं.
आणि ही काय सांगते, बोत्रे साहेबांचा अनुभव जास्त आहे. काय बोलता काळे साहेब, एकदा तुमचीच मुलाखत नीट ऐका. तुम्ही स्वतःचा ना करतेपणा सांगताना बोत्रेची इतकी स्तुती केली की मला काय वाटतंय कशाला हे सहयोग आणि पियोग. बोत्रे साहेबांना तुम्ही सभासद करून घ्या. आमचा मुद्दा काय आहे, आम्हाला पण चेअरमन कोण आहे कोण आहे ह्याचं देणं घेणं नाही, आम्हाला काय चेअरमन व्हायचं आहे म्हणून चालेल. बोत्रे साहेबांना 8 दिवसात प्राप्त करून घ्या, 15व्या दिवशी त्यांना चेअरमन करा आणि सहकारी तत्वावर संस्था राहू द्या ना. अडचण कुठं आहे,
तुमचा प्रस्ताव आहे का तसा?
काय हरकत नाही माझी.
तुम्हाला तुमची मान्यता आहे का?
अहो सहयोगी म्हणलं नाही, ह्यांचं कमिशन ठरलंय.
बोत्रे चेअरमन झाले तर कारखाना सहकारी तत्वावर
हा माझा एकच अट आहे, ही संस्था सहकारी राहिली पाहिजे आणि सभासदांची मालकी राहिली पाहिजे.
बोत्रेला चेअरमन केलं तरी चालेल.
आता त्याने जर स्वतः जर काळेसाहेब जर बोत्रे साहेब एवढी स्तुती करणार असतील, एवढा जर ती माणूस जर असेल काय कर्तृत्ववान, काय अडचण आहे, काय हरकत नाही आमची. बोत्रे साहेबाला चेअरमनच करून टाकावं. ही सहयोग बियोग करून तुमचं 10 कोटी रुपये वर्षाला बाजूला काढायचं कशाला, ते धंदा नको. ही चाललंय कशासाठी? सहयोग म्हणजे काय आहे, फक्त दलाल आहे तुम्ही. सभासदांचा विश्वासघात करून बोत्रेच्या सभासदाच्या मधला दलाली आहे तुमची 10 कोटीची वर्षाची. माझा स्पष्ट आरोप आहे.
त्यांच्या म्हणण्याचा, त्यांचा पूर्ण त्या कॉन्फरन्सचा असा विषय.
याबद्दल तुम्ही काय भूमिका मांडाल?
तुम्हाला सल्ला दिलाय, कुणाचं बी कसं छापताल काय?
हा.
अरे पण ही छापत छापतच तुझा टेम्पो भरलाय.
कागदाची मागणी करा म्हणतात ती.
10 वर्ष जे छापलंय ना तुम्ही, तुमचं अगदी हात जोडून मनापासून आभारी आहे मी की तुम्ही जे छापलं आणि जे लोकांपर्यंत पोचवलं, ही काळेचा टेम्पो त्याच्यामुळेच भरला. आता फक्त बोत्र्याने जाऊ दे, एवढंच म्हणायचं राहिले, काही सुद्धा शिल्लक राहिले नाही.
ओके, बस.
अहो, एखाद्या माणसाला एखादी वस्तू जात असताना किती दुःख व्हायला पाहिजे. मुळात ती तुमची कमवलेली नाही, दादांची पुण्य आहे ती. आज तुम्ही आरोप आमच्यावर केला परवा काहीतरी स्वतःच्या स्वार्थ हे ते. आज मला सांगा, ते सभासदांना विश्वास घ्यायला तयार नाही, त्यांच्या सख्या बंधूला तर घेतायत का विचारा की, त्यांची एकदा मुलाखत घ्या.
मैदानात सर्वसाधारण सभा ठेवली आहे का झाकून ठेवलेली नाही? उघडपणे तिथं सभासद आपले त्याची बाजू मांडणार आहेत किंवा भूमिका
हो
तुम्हाला 4000 लोकांनी मतदान केलंय, ते
ठरवणार आहेत.
हो,
सहभागी होणार का जास्तीत जास्त?
100% होणार, जास्तीत जास्त लोक सहभागी होणार. आणि काल त्यांनी आवाहन केलं, शांततेत सभा होईल, पटांगणात होईल, मोकळ्या मैदानात होईल, मी कुणालाही लोकशाही पद्धतीने अडवणार नाही, सर्वांना संधी देऊ, त्याबद्दल आभारी आहे. पण ते प्रत्यक्ष तुम्ही तसं तिथं वागायला पाहिजे. मी कायद्याचा विद्यार्थी आहे, आम्ही सर्व लोकशाही मानणारे काय असेल ते. आम्ही जे काय प्रश्न विचारलेत त्यांना लेखी, ते म्हणले अजून पत्र पोचलं नाही वगैरे काहीतरी परवा त्याच्यामध्ये, असं नाही आहे, पत्र पोचलेलं आहे. अहो, तुम्ही पत्रच आमची घ्या. आम्ही ज्या ज्यावेळी कारखान्यावर पत्र द्यायला जातो, कधीच आम्हाला गेल्या 10 वर्षात एकदा सुद्धा त्यांनी शिक्का मारून पोच दिली नाही अजून. पण दररोज माझा माणूस जातो कारखान्यात, पत्र घ्यायलाच तयार नाही. मग आम्ही त्यांना ईमेल केलेला आहे, RPD post केलेला आहे, साखर आयुक्ताला केलेला आहे. आता RBDने हे 27 तारखेला त्यांना पत्र काढलेलं आहे की दीपक पवारचा अर्ज आहे, हे दीपक पवारचे काय 12 प्रश्न आहेत, हे प्रश्नाची सविस्तर उत्तर तुम्ही सभेमधून त्यांना द्या म्हणून पत्र काढलेलं आहे. आमचं काय म्हणणं आहे, आम्ही तर काय तिथं तुमच्याशी काय तुमच्या माझं काय रस्त्यावरच भांडण नाही ना, ही काय तुमच्या माझ्या घरच्यासाठी चाललेलं नाही, आपल्या बापाचं काहीच नाही यामध्ये, वही सभासदांचा आहे.
सर्वसाधारण सभेमध्ये तुम्हाला बोलण्याची संधी मिळण्याची परवानगी मिळाली आहे?
हो, हे ना सांगितले ना सरळ सरळ RBDने परवानगी मिळाली म्हणजे काय असतं, अध्यक्षांनी सभासदांना बोलण्याचा अधिकारच आहे. आज विचारविनिमय बैठक करता, मग विचारविनिमय कोणासंग करता?
ही जी मंजुरी आहे उद्याची त्यांची सोयाबीन तत्वावर ती आवाजी मतदानानं घेणार का ती काही कायदेशीर प्रक्रिया असते?
हो हो हो, त्यांनी आम्ही त्यांना मतदान प्रत्यक्ष मतदानाची मागणी केली. आमच्या मुख्य मागण्या काय होत्या सभेच्या संदर्भानं, संपूर्ण सभा तुम्ही ऑन कॅमेरा काय ह्यात म्हणणं, इंद्रेश्वर सहकार शिरोमणी मकाई भीमा यांचे अर्जच नाही. कशाला अर्ज नाही? यांनी गाळप परवाना मागितला.
गळपाच्या मागितलं
मग गाळप परवाना तुम्ही मागितला नाही, कुठं काय घालणार आहे तुम्ही?
काल त्यांनी एक
का गाळप परवाना तुम्ही मागितला नाही? गाळप परवाना तुम्ही मागायसाठी अजून अर्ज केला नाही, लोकांची लाख लाख क्रशिंग झाली आणि तुम्ही गाळप परवाना मागायला सुद्धा मला सांग.
सहकार शिरोमणीच्या निवडणुकीमध्ये अभिजित पाटील, विठ्ठल सहकारी साखर कारखाने चेअरमन, हे आक्रमकपणे भूमिका मांडत होते.
हो
आता त्यांनी 4-5 साखर कारखाने चालवणारा माणूस म्हणून अभिजित आबाकडे बघितले जाते. मग बोत्रे पाटलापेक्षा इथला पर्याय जवळचा आहे असं तुम्हाला वाटत नाही का कल्याणराव काळेंसमोर?
हो, अहो, सभासदांमध्ये 11,000 सभासदांमध्ये खूप पात्र माणसं आहे.
तुमची आज भेट पण झाली त्यांची, तुमची काय चर्चा पण झाली.
निश्चितच ना. आज काल कल्याणराव काळे साहेब काय म्हटले, अभिजित पाटील काय बाहेरचे नाही म्हणले ना, त्यांच्यासोबत काम करायला काय हरकत आहे म्हणून, काय हरकत आहे म्हणून.
हो.
मग आबांना प्रस्ताव,
आज सर्वांनी मिळून ही संस्था सहकारी राखून चालवायला कायच हरकत नाही.
200 कोटी 200 कोटी.
त्यांनी 2 मिनिटं.
तुम्ही आग्रह करणार का 200 कोटी रुपये तयार ठेवून आबांना प्रस्ताव द्या म्हणून?
हा. तसं
अहो 100 बंगला चेअरमन साहेबांच्या तिकडे अगोदर 100च घेऊन
त्यांनी 200
ही 200 जे आहे ना आकडा, ही समजून घ्या. संस्था चालू करायला 200 कोटी लागतात साहेब, संस्था उभा करायला 200 कोटी लागतात.
हे तसा तसा प्रस्ताव तुमच्याकडे दिलाय, तुम्ही काय द्यायचा, तुम्ही काय पुढे द्यायचा?
ठीक आहे ना, आम्ही त्या 200 नाही, जेवढी संस्था चालवण्यासाठी जे लागणार आहे त्याच्या तयारीमध्ये आहोत.
हा.
त्याचा खुलासा आम्ही परवा त्यांना तिथं आवाहन देखील करणार आहे. दुसरा एक मुद्दा की माझ्यावर ट्रकभर पुरावे आणले, एकही आरोप सिद्ध केला नाही. मी सभासदांच्या समोर मी मांडलेला आहे. मी काय कुठल्या कोर्टामध्ये त्यांच्या विरोधात तक्रार केलेली नाही, की कुठल्या न्यायालयामध्ये त्यांच्यावर मी भ्रष्टाचाराचा आरोप करून कुठला अर्ज केलेला नाही.
ईडी पर्यंत गेलता की तुम्ही, ईडी पर्यंत गेलता की
ते सिद्ध करायचं म्हणजे काय? आता माझं एक म्हणणं आहे, तुम्ही दप्तरच देत नाही, तुम्ही सभासदाची यादी सुद्धा आम्हाला देत नाही. एक महिना सगळं दप्तर माझ्या ताब्यात द्या, 1000 तुमच्यावर ते आरोप आणि गुन्हे दाखल होतील एवढं तुम्ही तिथं भ्रष्टाचार काय. एक महिना संपूर्ण दप्तर ओपन करा, 1000 गुन्हे दाखल होतील तुमचे.
सीताराम कारखान्याच्या वेळेला.